जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका संदर्भात आजचीही पत्रकार परिषद इथे राज्य निवडणूक आयोगामार्फत आयोजित करण्यात आलेली आहे आपल्याला माहीतच आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये पन्नास टक्केपेक्षा कमी आरक्षण आहे अशा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लावण्यासंदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने नाया निर्देश दिले आणि त्याच्या अनुषंगाने बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितीमध्ये निवडणूक घेण्यासंदर्भात आजची ही पत्रकार परिषद आहे ज्या जिल्हा परिषदांमध्ये या निवडणुका होत आहेत ते जिल्हे आहेत कोकण विभागातील रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग पुणे विभागातील पुणे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर परभणी धाराशिव व लातूर अशा या बारा जिल्हा परिषद आहेत या निवडणुकामध्ये प्रत्येक मतदाराला दोन मते देणे आवश्यक आहे यामध्ये एकमत त्याला जिल्हा परिषद निवडणूक विभागासाठी द्यावं लागेल आणि एकमत पंचायत समिती निर्वाचक गणासाठी द्यावं लागेल या निवडणुकीमध्ये नामनिर्देशन प्रक्रिया ही ऑफलाईन पद्धतीने राबविण्यात येणार आहे विविध राजकीय पक्ष आणि उमेदवार यांच्या मागणीनुसार नामनिर्देशन पत्र प्रक्रिया ही महानगरपालिकेच्या निवडणुकीसारखीच जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये सुद्धा ही प्रक्रिया ऑफलाईन राबविण्यात येणार आहे या निवडणुकीमध्ये ज्या जागा राखीव आहेत त्या राखीव जागेवर जात वैधता पडताळणी आवश्यक आहे आणि जात प्रमाणपत्र आणि जात वैधता पडताळणी ही नामनिर्देशन सोबत दाखल करणं आवश्यक आहे मात्र एखाद्या उमेदवाराकडे जात वैधता प्रमाणपत्र नसेल तर त्यांनी जात पडताळणी समितीकडे केलेल्या अर्जाची सत्यप्रत किंवा त्याच्याकडे अन्य कोणताही पुरावा असेल की त्यांनी अशा जात पडतानी समितीकडे अर्ज केला त्याची प्रत त्यांनी सादर करणं आवश्यक आहे मात्र निवडून आल्यावर त्याला सहा महिन्याच्या आतमध्ये जात वैधता प्रमाणपत्र सादर करणं हो आवश्यक राहील आणि सहा महिन्याच्या आतमध्ये त्यांनी जात वैधता प्रमाणपत्र सादर नाही केलं तर त्याची निवड ही पूर्वलक्षी प्रभावाने रद्द होईल या निवडणुकीमध्ये मतदान केंद्र एकूण पंचवीस हजार चारशे ब्याऐंशी आहे आणि या निवडणुकीसाठी आम्ही इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनद्वारे ही निवडणूक घेणार आहे आणि त्यामध्ये एकूण कंट्रोल युनिट एक्कावन्न हजार पाचशे सदोतीस आम्ही वापरणार आहोत आणि बॅलेट युनिट एक लाख दहा हजार तीनशे एकोणतीस इतके बॅलेट युनिट आम्ही वापरणार आहोत या निवडणुकीमध्ये एकूण मतदान केंद्र हे पंचवीस हजार चारशे ब्याऐंशी असतील आणि या सर्व मतदान केंद्रावर अशी मिनिमम फॅसिलिटी वीज पिण्याचे पाणी सावलीची सुविधा शौचालयाची व्यवस्था या सर्व करण्यात आलेले आहे याशिवाय काही मतदान केंद्र हे आदर्श मतदान केंद्र म्हणून निर्माण केल्या जातील आणि काही मतदान केंद्र हे पिंक मतदान केंद्र असतील पिंक मतदान केंद्रावर ज्यामध्ये महिला मतदारांची संख्या जास्त आहे पिंक मतदान केंद्र असते आणि त्यामध्ये सर्व निवडणूक कर्मचारी अधिकार आणि सर्व सुरक्षित कर्मचारी या निवडण्यासाठी तीन जुलै दोन हजार पंचवीस मतदार यादी वापरणार आहोत आणि जी मतदार यादी आली ती मतदान जनता पक्ष विभाग पंचायत समिती म्हणणी आहे ही विभाग विभाजित केलेली आहे तीन नोव्हेंबर दोन हजार रोजी आणि सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी केंद्र प्रसिद्ध झालेली आहे आपल्याला माहितीच आहे की समाप्त करणे किंवा कोणतीही नाव याच्यामधून वगळणे ही राज्य निवडणूक का आयोगाच्या कार्यकक्षेत येत नाही यामध्ये दुबार मतदार आम्ही द्वारे आयडेंटिफाय केलेले आहेत आणि दुबार मतदारासंदर्भात योग्य ती कार्यवाही आमच्या ज्या मार्गदर्शक सूचना आहेत त्याप्रमाणे रिटर्निंग ऑफिसर आणि जिल्हाधिकारी हे करतील याशिवाय मतदाराला त्याचं नाव प्रभाग क्रमांक आणि त्याला त्याचं मतदान केंद्र शोधण्यासाठी मताधिकार मोबाईल ॲप विकसित केलेलं आहे हे मताधिकार मोबाईल ॲप सध्या अँड्रॉइड सिस्टीमवर उपलब्ध आहे आणि या अनुषंगाने मतदाराला त्याचा जो निवडणूक विभाग आहे आणि जो पंचायत समिती गण आहे हा त्याला शोधता येईल आणि त्याशिवाय त्याचं मतदान केंद्र सुद्धा त्यामध्ये त्याला शोधता येईल याशिवाय मतदाराला आयोगाच्या वेबसाईटवर आयोगाच्या पोर्टलवर जे महासाईक वोटर लिस्ट डॉट इन म्हणून पोर्टल आहे वोटर सर्चसाठी त्याच्यावर पण जाऊन त्याला त्याचं नाव किंवा ई पी क्रमांक टाकून त्याला त्याचा मतदान केंद्र त्याला शोधता येईल ज्येष्ठ नागरिक दिव्यांग ताण्याबायास असणाऱ्या स्त्रिया व गरोदर स्त्रिया यांना मतदानासाठी प्राधान्य दिले जाणार आहे त्यांच्यासाठी वेगळी व्यवस्था वेगळी रांग असेल ज्या ठिकाणी वेगळी रांग नसेल त्यांना प्राधान्याने मतदान केंद्राच्या आतमध्ये नेण्याची व्यवस्था केलेली आहे याशिवाय प्रत्येक ठिकाणी रॅम्प व व्हीलचेअरची व्यवस्था राहणार आहे या निवडणुकीमध्ये एकूण निवडणूक निर्णय अधिकारी एकशे पंचवीस असणार आहेत सहायक निवडणूक निर्णय अधिकारी सुद्धा एकशे पंचवीस असणार आहे एकूण निवडणूक अधिकारी कर्मचारी एक लाख अठ्ठावीस हजार यामध्ये असणार आहेत निवडणूक अधिकारी आणि कर्मचारी पुरवण्यासाठी विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांना निर्देश देण्यात आलेले आहेत प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी जे अधिनियम बनलेले आहेत त्या अधिनियमामध्ये प्रचार समाप्तीनंतर जाहिरातींना बंदी आ, यावर वेगवेगळी तरतूद आहे जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियमानुसार मतदान सुरू होण्याच्या दिनांकापूर्वी चोवीस तास अगोदर प्रचाराची समाप्ती होईल आणि त्यामुळे प्रचार कालावधी संपल्यानंतर मुद्रित इलेक्ट्रॉनिक व समाज माध्यमाच्याद्वारे कुठल्याही माध्यमाद्वारे प्रचारविषयक जाहिरात प्रसिद्धी किंवा प्रसारित करता येणार नाही याशिवाय दोन प्रकारच्या माध्यम प्रसारण सहनियंत्रण समित्या असतील यामध्ये जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय माध्यम सनियंत्रण समिती सा, असेल राज्यस्तरावर राज्य, राज्य निवडणूक आयोगाच्या सचिवांच्या अध्यक्षतेखाली माध्यम प्रमाणन व सहनियंत्रण समिती असेल यामध्ये इलेक्ट्रॉनिक माध्यमांसाठीच्या प्रस्तावित जाहिरातीचे पूर्वप्रमाणन ही मुख्य जबाबदारी या समितीकडे असेल याशिवाय पेड न्यूज संदर्भात तक्रारी चौकशी जबाबदारी त्यांच्याकडे असेल ही निवडणूक घोषित झाल्यानंतर संबंधित जिल्हा परिषद पंचायत समिती क्षेत्रात आचारसंहिता लागू झालेली आहे जरी या संबंधित जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आचारसंहिता जरी असेल तरी या क्षेत्राच्या बाहेर इतर क्षेत्रात जर अशा संबंधित जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मतदारांवर प्रभाव टाकणारी कुठली घटना किंवा कुठला कार्यक्रम घेता येणार या निवडणुकीमध्ये निवडणूक खर्चावर जी मर्यादा आहे यामध्ये तीन स्लॅब्स केलेले आहेत ज्या जिल्हा परिषदमध्ये एकाहत्तर ते पंच्याहत्तर निवडणूक विभाग आहेत त्यामध्ये जिल्हा परिषदसाठी नऊ लाख पंचायत समितीसाठी सहा लाख ज्या जिल्हा परिषदमध्ये एकसष्ट ते सत्तर निवडणूक विभाग आहेत त्यामध्ये जिल्हा परिषदसाठी साडेसात लाख पंचायत समितीसाठी पाच पॉईंट पंचवीस लाख ज्या जिल्हा परिषदमध्ये पन्नास ते साठ निवडणूक विभाग आहेत त्यामध्ये जिल्हा साठी सहा लाख आणि पंचायत समितीसाठी साडेचार लाख अशा प्रकारे निवडणूक खर्चाची मर्यादा आहे या निवडणुकीमध्ये एकूण मतदान केंद्र हे पंचवीस हजार चारशे ब्याऐंशी आहेत जे मी आधीच सांगितलेले आहे एकूण मतदार दोन पॉईंट शून्य नऊ कोटी आहेत एकूण पुरुष मतदार एक पॉईंट शून्य सात कोटी आहेत एकूण स्त्री मतदार एक पॉईंट शून्य दोन कोटी आहेत आणि इतर मतदार हे चारशे त्र्याहत्तर आहेत या निवडणुकीमध्ये एकूण मतदान केंद्र पंचवीस हजार चारशे ब्याऐंशी आहेत एकूण मतदार दोन पॉइंट शून्य नऊ कोटी आहेत एकूण पुरुष मतदार एक पॉईंट शून्य सात कोटी आहेत एकूण स्त्री मतदार एक पॉईंट शून्य दोन कोटी आहेत आणि एकूण इतर मतदार चारशे त्र्याहत्तर आहेत ज्या जागांसाठी निवडणूक घ्यायची आहे त्यामध्ये जि बारा जिल्हा परिषद मध्ये एकूण सातशे एकतीस निवडणूक विभाग आहेत म्हणजे सातशे एकतीस जिल्हा परिषद सदस्य निवडून द्यायचे आहेत त्यामध्ये महिलांसाठी तीनशे एकोणसत्तर जागा आहेत अनुसूचित जातीसाठी त्र्याऐंशी जागा आहेत अनुसूचित जमातीसाठी पंचवीस जागा आहेत आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी एकशे एक्याण्णव जागा आहेत ज्या पंचायत समिती जागांसाठी ही निवडणूक आहे त्या एकूण पंचायत समिती आहे एकशे पंचवीस आणि एकूण जा एक जा जागा म्हणजे एकूण पंचायत समिती सदस्य एक हजार चारशे बासष्ट निवडून द्यायचे आहेत ज्यामध्ये महिलांसाठी सातशे एकतीस जागा आहेत अनुसूचित जातीसाठी एकशे सहासष्ट जागा आहेत अनुसूचित जमातीसाठी अडतीस जागा आहेत नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी तीनशे बेचाळीस जागा आहे यानंतर मी हा निवडणुकीचा कार्यक्रम घोषित करतो आहे जिल्हा परिषद व पंचायत समिती बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितींचा निवडणुकांचा कार्यक्रम जिल्हाधिकाऱ्यांकडून निवडणूक कार्यक्रमाच्या चा सूचनेची प्रसिद्धी सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस नामनिर्देशन पत्र निर्देशन पत्र स्वीकारणे सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस नामनिर्देशन पत्राची छाननी नामनिर्देशन पत्राची छाननी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस उमेदवारी माघारीची अंतिम मुदत उमेदवारी माघारीची अंतिम मुदत सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस उमेदवारी माघारीची अंतिम मुदत सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी तीन वाजेपर्यंत अंतिम उमेदवाराची यादी व निवडणूक चिन्ह वाटप अंतिम उमेदवारांची यादी व निवडणूक चिन्ह वाटप सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी साडेतीन नंतर अंतिम उमेदवारांची यादी व निवडणूक चिन्ह वाटप सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी साडेतीन वाजेनंतर अंतिम उमेदवाराची यादी अंतिम उमेदवारांची यादी सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस मतदानाचा दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदानाचा दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतमोजणीचा दिनांक मतमोजणीचा दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी दहा वाजेपासून मतमोजणीचा दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी दहा वाजेपासून